नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेले 2 वर्ष मी वर्तमानपत्रामध्ये लेख पाठवा याविषयीची माहिती या चॅनलवर देत आहे. म्हणजे महाराष्ट्र टाइम्समध्ये जसं तुमचे लेख कसे पाठवायचे, कारण त्यांची दरवर्षी नवीन सदरं येतात, नवीन विषय येतात आणि त्याच्यासाठी लेख पाठवण्याचे आवाहन केले जाते. तर दोन्ही वर्ष अनेक लेखकांनी तिथे सदरं पाठवली, त्यांचे लेख वर्तमानपत्रात पब्लिश झाले आणि त्यांनी मला कळवले देखील की मॅडम, तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला ही माहिती कळली आणि आमचा लेख पब्लिश झाला. तर यावर्षी पण मी माहिती सांगणार आहे आणि फक्त पुण्याची नाही तर इतरही जे आहेत 5, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, इकडेही लेख कसे पाठवावेत आणि माहिती सांगणार आहे. कारण खूपदा असं व्हायचं की मॅडम मी संभाजीनगरमध्ये राहतो तर तिथे कुठला मेल आयडी आहे आणि कुठली सदरं पाठवावीत, त्यामुळे या वर्षीच्या व्हिडिओत मी ते पण माहिती सांगणार आहे. म्हणजे तुम्ही कुठेही बघत असाल तरी तुम्हाला लेख पाठवता येतील आणि ईमेल आयडी ही प्रत्येकाचे वेगळे आहेत, त्यामुळे तेही बघा आणि प्लीज व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर काही शंका असतील तर जरूर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी जरूर तिथे रिप्लाय करेल. हा चॅनलवर अशीच वेगवेगळ्या प्रकारची चांगली माहिती दिली जाते. तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर अनेक मराठी लोकांपर्यंत पोहोचवा. सो चालू करूयात की हे वर्तमानपत्र कुठलं आहे. हे आहे महाराष्ट्र टाइम्स. त्यांची दरवर्षी लाईक अँड शेअर पुरवणी असते. म्हणजे सपोज तुम्ही पुण्यामध्ये असाल तर पुणे टाइम्सच्या मागे लाईक अँड शेअर पुरवणी असते. आणि तसंच म्हणजे मुंबई, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तिथेही त्यांची लाईक अँड शेअर ही पुरवणी असते आणि तिथे तिकडच्या लोकांचे म्हणजे लेखकांचे लेख छापले जातात. तर या वर्षीही 12 विषय आहेत, तर हे सगळे विषय समजून घ्या आणि त्याच्यानंतर मी ईमेल आयडी देणार आहे, तर जरूर तिथे नीट लक्षपूर्वक ऐका. तर पहिला विषय आहे की प्रवासात भेटलेली माणसं. म्हणजे तुम्ही प्रवास करत असाल आणि अशी कुठली व्यक्ती भेटली आहे जिनी ज्या भटकंती दरम्यान तुम्हाला एखादी एक व्यक्ती भेटली असेल आणि तिच्याबद्दलचा तुमचा अनुभव कसा आहे याबद्दल तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. 300 शब्दांचं त्यांची मर्यादा असते, तर ती लक्षात ठेवा. शब्द मर्यादा कशी चेक करायची माहिती नसेल तर हा व्हिडिओ आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, ती जरूर बघा. हा पहिला विषय झाला. दुसरा विषय आहे बदलाला सामोरं जाताना. म्हणजे तुम्ही आधी बघा की पूर्वी आपले छोटे छोटे फोन होते, नंबर तुम्हाला कॉलिंग आणि रिसिव्हिंग आणि छोटे SMS करता यायचे, पण आता स्मार्टफोन आले. सो हे बदल झाला. सो असे जे तुमच्या आयुष्यात जे बदल घडलेले आहेत, म्हणजे पूर्वी आपला डेस्कटॉप कॉम्प्युटर होता, आता अगदी टॅबलेट वगैरे पण वापरतात.
इवन लॅपटॉप नवीन नवीन आले. सो असे बदल जे घडतात आयुष्यात, तर त्याच्याविषयी तुमचा अनुभव कुठला असेल तर तो पाठवू शकता बदलाला सामोरं जाताना. तिसरा विषय आहे ऑफिस. ऑफिस म्हणजे ऑफिसमध्ये आता तुम्ही पहा की खूप वेळ आपण असतो, तर तिथली लोक आपले मित्र होऊन जातात. अगदी बॉस पण बरेचदा आपले मित्र असतात. वेगवेगळे अनुभव असतात ऑफिसमधल्या माणसांचे, तिथल्या लोकांचे, तिथल्या सवयी. सो त्याच्याविषयी तुम्हाला पाठवायचं आहे ऑफिस ऑफिस या सदराखाली. त्याच्यानंतर आहे माझा ऑक्सिजन. सो तुमचं भटकंतीतून कोणाला ऑक्सिजन येतो, कोणाला कुटुंबाच्या एकत्र गेट टुगेदर असतो, कोणाला मित्र भेटल्यावर छान वाटतं, कोणाला जिम मध्ये गेल्यावर छान वाटतं, कोणाला जस्ट एक रन करून आलं किंवा एखादी टेकडी चढली तर छान वाटतं. सो तुमचा ऑक्सिजन कशात आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी या केल्यावर खूप छान वाटतं, एकदम असं एनर्जी आल्यासारखी वाटते. म्हणजे माझं ऑक्सिजन म्हणावं तर खूप दिवसांनी अशी छान मैत्रीण भेटली, जिवलग मैत्रीण भेटली की माझा एकदम छान मूड होतो. सो तुमचाही असेल असा कोणीतरी ऑक्सिजन, सो त्याच्याविषयी लिहून पाठवायचं आहे माझा ऑक्सिजन या सदराखाली. या सगळ्या सदरांची शब्दसंख्या ही 300 शब्दच असणार आहे. त्याच्यानंतर स्मृतिचित्र, म्हणजे आमच्या वेळी असं होतं, सो असा कुठला जुना फोटो असेल आणि त्या फोटो संबंधित काही तुमच्या आठवणी असतील तर त्या पाठवायच्या आहेत स्मृतिचित्र या सदरामध्ये. त्याच्यानंतर गृहिणींचा आवडता विषय आहे फसलेले पदार्थ. अर्थात आता मुलंही स्वयंपाक करतात, पुरुषही स्वयंपाक करतात. सो तुमची कुठली आठवण आहे का की एखादा पदार्थ तुम्ही करायला गेला आणि तो फसला आणि काहीतरी चुकीचा पदार्थ टाकला, म्हणजे मिठाऐवजी साखर टाकली किंवा अशी काहीतरी गंमत तुमच्यासोबत घडली आहे का? तर त्या फसलेल्या पदार्थाची छोटीशी गोष्ट किंवा तो किस्सा तुम्हाला लिहून पाठवायचा आहे फसलेला पदार्थ या सदरामध्ये. त्याच्यानंतरचा विषय आहे हरवलेलं सापडलं. म्हणजे एखादी खूप जुनी व्यक्ती आहे, ती खूप वर्ष भेटले नाही आणि अचानक तुमच्या समोर आली, किंवा एखादी वस्तू तुमची हरवली असेल, बरेच वर्ष झालं तुम्ही विसरून पण गेला आणि अचानक नकळतपणे तुम्हाला ती सापडली. एखादं तुमचं जुनं खेळणं, एखादी लहानपणाची काही गोष्ट असेल जी तुमच्या समोर अचानक आली, तर ती अनुभव कशी होती, ते अनपेक्षित तुम्हाला एकदा आनंद झाला असतो. एखादं पुस्तक असतं, त्या पुस्तकात एखादी चिठ्ठी असते, एखादं पान असतं, मोराचं पीस, काही असू शकतं. सो अशी कुठली अनपेक्षितपणे तुमच्या समोर ती गोष्टी आली आणि तुम्हाला तो अनुभव कसा वाटला, काय वाटलं, त्याच्याविषयी लिहायचं आहे हरवलेलं सापडलं या सदरात.
याच्याबरोबरच चित्राची जागा हा पण विषय आहे. एकदा काय झालं, ओके, आठवणीतलं गाव, माझा कोपरा, दिल दोस्ती रियुनियन. सो हे सगळे 12 विषय मी या व्हिडिओच्या शेवटी परत तुम्हाला स्क्रीनमध्ये दाखवेल, म्हणजे तुमचा कुठला मिस होणार नाही. सो व्हिडिओच्या शेवटी तिकडे एका स्क्रीनमध्ये तुम्हाला वाचता येतील. सो हे ईमेल, हे विषय आहेत, हे पाठवायचे आहेत. आता बरेच जण विचारतात की मॅडम मी कविता पाठवू शकतो का किंवा गोष्ट किंवा अशी कथा पाठवू शकतो का, तर नाही. त्यांनी हे 12 विषय जे दिलेले आहेत ना त्याविषयीच लिहून पाठवायचंय. आता लेख कसा लिहायचा बऱ्याच जणांना माहिती असतं. जर नसेल माहिती तर इवन माझे कंटेंट रायटिंगच्या वर्कशॉपचे स्टुडंटचे भरपूर जे आहेत लेख हे असे पब्लिश झालेले आहेत. तर तुम्हालाही कंटेंट रायटिंग शिकायचं असेल तर जरूर मला संपर्क करा. त्यामुळे तुम्हाला लेख कसा लिहिता येईल हे कळून जाईल. याच्यानंतर हे पाठवायचे कसे आहेत, 300 शब्द मर्यादा मी सांगितलं आहे. तर त्यासोबत तुम्हाला तुमचं नाव, तुमचा फोटो आणि राहण्याचं ठिकाण आणि मोबाईल नंबर हे पाठवायचं आहे. या 4 गोष्टी पाठवायच्या आहे. तुमचं नाव, फोटो. आता फोटो म्हणजे समजा एखादा तुम्ही ट्रिपची कुठली गोष्ट लिहिली असेल तर तेव्हाचा फोटो असेल तो पाठवला तरी चालेल. एखाद्या व्यक्तीवर विषय तुम्ही लिहिला असेल, म्हणजे माझा ऑक्सिजन म्हणजे सपोज माझे काका, तर त्यांच्याविषयी लिहिला असेल तर तुमचा आणि त्यांचा फोटो एकत्र पाठवला तरी चालेल. नंतर राहण्याचं ठिकाण म्हणजे तुम्ही कुठे राहता, म्हणजे आता समजा पुण्यामध्ये जर मला लेख पाठवायचा असेल तर पुणे टाइम्ससाठी तर मी पुणे हे लिहिणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं राहण्याचं ठिकाण आणि मोबाईल नंबर या गोष्टी पाठवायचा आहे. त्यांचा ईमेल ID आहे, प्रत्येक शहरासाठी आहे. तर पुण्यासाठी ईमेल ID आहे mtpunetimes@timesgroup.com. Okay, हे मेल ID तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्येही मिळतील आणि आपला व्हॉट्सअप चॅनल पण जरूर जॉईन करा, तिथेही तुम्हाला मिळतील. छत्रपती संभाजीनगर, मुंबई आणि नागपूरसाठी ईमेल ID आहेत. या तिन्हीसाठी एकच ईमेल ID त्यांनी दिलाय, mtreader@timesofindia.com. Okay, so हा त्या 3 शहरांसाठी आहे आणि नाशिकसाठी आहे mtreader@timesgroup.com. So हे तिन्ही ईमेल ID तुमच्याकडे नोट करा. तुम्ही ज्या ठिकाणी आता पुणे म्हणजे आता कसं असणार, समजा तुम्ही सासवड वगैरे भागात असाल तर जिल्हा तुमचा पुणेच येतो. सो अशा प्रकारे तुम्ही पाठवू शकता. सो तुमचं जिल्ह्याचं गाव जे असेल, जे शहर किंवा तालुका या पाचहीपैकी जे तुमचं असेल त्याच्यासाठी तुम्ही पाठवू शकता. आता हे लेख छापले कधी जातात हा खूप महत्वाचा प्रश्न असतो. सो हा लेख म्हणजे त्यांच्याकडे असे जेव्हा लेख येतात त्यावेळेला साधारण एक आठवड्याभरात ते लेख ते छापतात. सो त्यांना जर तो लेख आवडला तर ऑफकोर्स ते पब्लिश करतात आणि ते पब्लिश कधी करणार आहेत हे मटा तुम्हाला कळवत नाही, ते डायरेक्ट छापल्यावरच कळतात. म्हणजे माझ्या भरपूर विद्यार्थ्यांचं असं झालं की त्यांना माहितीच नव्हतं की त्यांचा लेख पब्लिश झालाय. त्यांना त्यांच्या नातेवाईकांकडून कळलं की अरे तुझा लेख मी आत्ता वाचला, पब्लिश झालाय. सो असं होतं. त्यामुळे एकदा आल्यावर तुम्हाला वर्तमानपत्रामध्ये थोडं लक्षच ठेवावं लागेल की आला आहे की नाही. आणि हे काही ह्याची काही तारीख आहे का की इतक्या तारखेपर्यंत लेख पाठवायचे, तर असं नाहीये. हे वर्षभर सदर चालू असतं. तर 2025 मध्ये कधीही तुम्ही याविषयी पाठवू शकता. म्हणजे सपोज तुम्ही आता जानेवारीत एखाद्या बदलाला सामोरं जाताना या विषयावर लिहिलं आणि मार्चमध्ये तुम्ही माझा ऑक्सिजन हा लेख लिहिला तरी चालतो, तुम्ही पाठवा. छान लेखन असेल तर ते नक्कीच पब्लिश करतात. याचे काही पैसे मिळतात का, तर नाही. हे एक छंद म्हणून त्यांनी एक वाचकांसाठी एक हक्काचं पान सुरू केलंय, त्यामुळे हे आवड म्हणून तुम्हाला पाठवतात. याचे कुठलंही मानधन न्यूजपेपरद्वारे मिळत नाही. याशिवाय तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी जरूर रिप्लाय करेल. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.